नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 29 जून रविवार. आज सध्या जायकवाडी धरणाची दुपारची 11 वाजताची अपडेट आलेली असून सध्या जायकवाडी धरणाची पाण्याची स्थिती काय आहे, जायकवाडी धरणात किती पाणीसाठा जमा झालेला आहे, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, त्याआधी आपण जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन असेच व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, यंदाच्या वर्षीत मागील वर्षाच्या तुलनेत यंदा जायकवाडी धरण हे लवकरच भरायला सुरुवात झालेली असून याशिवाय मागील वर्षाच्या तुलनेत यंदा जायकवाडीत चांगलाच पाणीसाठा जमा झालेला आहे. तर आज सकाळी आलेल्या 11 वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 58.20 TMC एवढा झालेला आहे. तर आज सकाळी 11 वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणातील उपयुक्त पाणीसाठासुद्धा 31.97 TMC एवढा झालेला असून जायकवाडी धरण हे 42% एवढं भरलेले आहे. तर मित्रांनो, सध्या जायकवाडी धरणामध्ये 9346 क्युसेकने पाणी जमा होत असल्याची माहिती आज जलसंपदा विभागाने दिलेली आहे. तर अशाच जायकवाडी संदर्भात बातमी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.